हे सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, सकाळचे वाजलेले आहेत 8:15. तर इथे बघा, मस्त अशी वांग्याची भाजी बनवलेली आहे मी, डाळ वांग. आणि इथे चपात्याचं पीठ मळून ठेवलेलं आहे. तर इथे आता दूध तापायला ठेवते. इथे बघा, चहा ठेवलेला आहे मस्त आहे. तुळशीचे पानं टाकायची. तुळशीचा पालाचा चहा खूप छान लागतो. तर या सगळ्यांनी चहा प्यायला. तर चहाला उकळी आलेली आहे बघा. तर अजून मग चपात्या लाटून घ्यायच्या. बघा, मस्त असा आपला चहा तयार झालेला आहे. इथे वांग्याची भाजी पण शिजलेली आहे. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर या सगळ्यांनी चहा प्यायला.